रामराम शेतकरी मित्रांनो, पाहूयात काल भारतामधून बांगलादेशमध्ये किती कांदा गाड्यांची एक्सपोर्ट झाली, तसेच त्या एक्सपोर्ट कांद्याला काल बॉर्डरवर काय बाजारभाव निघाले, बाजारभावामध्ये काल काय बदल झाले याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी मित्रांनो आपल्याला व्हिडिओ संपूर्ण पाहायचा आहे. तर मित्रांनो, काल आपल्याकडे कांद्याचे बाजारभाव कमी झालेले दिसून आले. तर पाहूयात बॉर्डरवर नेमकी काय परिस्थिती बदललेली आहे. मित्रांनो, काल गोजाडांगा बॉर्डर येथून चौतीस गाड्यांची एक्सपोर्ट ही झालेली आहे, तर मेहंदीपूर बॉर्डर येथून चौदा गाड्यांची एक्सपोर्ट काल झालेली आहे. अशा दोन्ही ठिकाणाहून मिळून टोटल अठ्ठेचाळीस गाड्यांची एक्सपोर्ट ही काल झालेली आहे. मित्रांनो, काल एक्सपोर्ट परवाच्या तुलनेमध्ये जवळजवळ दुप्पट ही झालेली आहे. यामध्ये नाशिक जिल्ह्यातील कांदा होता, नगर जिल्ह्यातील कांदा होता, तसेच गुजरात येथील कांदा यामध्ये होता. काल भारतीय कांद्याला तेहतीस रुपये किलोपासून चव्वेचाळीस रुपये किलोपर्यंत बाजारभाव काल बॉर्डरवर निघालेले आहेत. मित्रांनो, मागील बाजाराच्या तुलनेमध्ये काल कांद्याच्या भावामध्ये किलो मागे तीन रुपयांची घसरण बाजारभावामध्ये बॉर्डरवर झालेली आहे. म्हणजेच निर्यात वाढली पण भाव कमी झालेले आहेत. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.